आता प्रत्येकाची अपेक्षा आहे मला जेव्हा पन्नास हजार खरं पडले त्याच्यापैकी नव्वद टक्के लोक हो, ते हार घनताना म्हणायचे की आता तुम्ही मंत्री झालो पाहिजे जेवढे फोन आले फोनवर शुभेच्छा देताना सगळे सांगत होते की तुम्ही मंत्री झालो पण अतिशय गर्वानं खरं तर मी बोलू नये मीडियानं माझं हे बाबती हो झापून नये एवढी जनते प्रेमाने सांगतो माझी दादा शब्दाचा पक्का माझी परिस्थिती घाटे साहेब अशी आहे मी दरवर्षी वर्गामध्ये पास नाही पण दरवर्षी पहिली प्रवेश घेतला पहिलीच पास पाहिजून पण पहिलीच पास आहे असं इतके वर्ष मी करत करतो त्याच कारण असं आहे की पहिली निवडणूक मी शिलाई मशीनवर लढली तेव्हा निवडून आलो ते म्हणायचे की तुझी वेळ पहिली आहे तू थां शिवसेनेतून निवडून आलो शिवसेनेवाले म्हणायचे की तुझी पहिली वेळ आहे भाजप मधून निवडून आलो भाजप वाले म्हणजे तुझी पहिली वेळ आहे थांब आता तो निवडून आलो म्हणून एका दिवशी शिवराज पाटलाच्या प्रवेशाच्या दिवशी मी दादाना सांगून टाकलं दादाबाई परिस्थिती अशी आहे कुठेही गेलो निवडून आले की पहिली वेळ आहे कारण प्रत्येक निवडणुकीला वेगळा पक्ष व्हायला दादा म्हणले की अजित पवार हा शब्दाचा पग आहे तुमची दोन हजार चार पासूनची सिनियरिटी मी कोण करी आणि त्याचा न्याय द्यायची भूमिका मी याच्या राहणार नाही अशा पद्धतीचा शब्द त्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी दिलेला आहे पण तुमच्या मनातल्या जे काही भावना आहे मला असं वाटत की परमेश्वर लोकच पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही असं मला चुकीच होणार ते गाड्या घडून घेऊन दिल्यासाठी नाही मग आज गांडेची अवस्था कशी या महाराष्ट्रात दुसरा कोणता नाही आपण जर तुलना केली पन्नास वर्ष झाला आधारणी शरदचंद्र पवार साहेबांच्या घरी सरपाय

नांदेडचं तो फार वाटेळ कोण टाकला आता त्याचा भाग नाहीये पण लोकांना देखील माहिती